आणि या 1.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये काम करत असताना एक सर्वसामान्य माणसाचे मुख्यमंत्री सर्वसामान्य माणसाला लागणाऱ्या भावना ते ओळखतात, हे विशेष आहे. खरं तर राजकारणामध्ये मी खूप ॲक्सिडेंटली आलो. अगोदर मी एक diploma civil engineering government polytechnic Pune इथं केलं आणि त्यानंतर मी माझा व्यवसाय सुरू केला, बांधकाम व्यवसाय. आणि बांधकाम व्यवसाय करत असताना देखील अतिशय आर्थिक परिस्थिती हलाखीची होती, परंतु जिद्द, चिकाटी, पारदर्शकता, गुणवत्ता या आधारावरती बांधकाम व्यवसायामध्ये देखील आपण नाशिक शहराच्या चांगल्या चांगल्या लोकेशन्सला, म्हणजे शालीमारसारख्या ठिकाणी कमर्शियल कॉम्प्लेक्स, त्यानंतर 176 फ्लॅटचं रेणुका गार्डनसारखी त्यावेळची स्कीम, म्हणजे ती नाशिकमध्ये दुसरीच स्कीम होती. म्हणजे अशा प्रकारची कामं आपण बांधकाम व्यावसायिक असताना केली. परंतु हे सगळं करत असताना सातत्यानं मनामध्ये एक निश्चित विचार यायचा का आपण कुठंतरी समाजासाठी केलं पाहिजे. स्वतःसाठी तर आपण करतोच आहे, परंतु समाजासाठी देखील काहीतरी करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून त्या काळामध्ये आपण जिल्हा परिषदेला उभा राहिलो. त्यावेळेस ज्या पक्षाकडून उभा राहिलो, maharashtra नवनिर्माण सेना, त्यामध्ये जवळजवळ संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातून मी एकमेव सदस्य त्यावेळेस निवडून आलो. परंतु आल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला लोकांनी विश्वास टाकला, तर त्याची विश्वासार्हता जोपासण्यासाठी आपण सातत्यानं लोकांचं काहीतरी देणं आहे आणि म्हणून मी आपल्या व्यवसायाला बाजूला केलं आणि आपण प्रामाणिकपणे जनतेची सेवा करण्यासाठी जिल्हा परिषदेमध्ये त्या काळामध्ये तसं पाहायला गेलं तर जिल्हा परिषदेला फक्त G+S असा त्यावेळेचा हेड होता आणि तो इतका कमी होता का 4-5 लाख रुपये वर्षाला त्या ठिकाणी मिळायचे. म्हणजे 5 वर्षामध्ये 25-30 लाख रुपयाची कामं आणि जवळजवळ 16 गावं. मग आपण त्यावेळेस देखील अतिशय चांगलं काम, म्हणजे मी राज्य शासनाकडून कुठल्या योजना राबवता येतील, जिल्हा परिषदेची अशा सगळ्या योजनेचा अभ्यास त्या ठिकाणी केला आणि त्या काळामध्ये मी जवळजवळ 11 कोटी रुपयाची कामं आपल्या गटामध्ये त्या ठिकाणी केली आणि तेच बघून मला लोकसभेची देखील त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली. सर्वसामान्य माणसाला लागणाऱ्या भावना ते ओळखतात हे विशेष आहे, कारण सर्वसामान्य माणसाला काय शासनाकडून अपेक्षा आहे आणि निश्चित ती देण्यासाठी अतिशय प्रामाणिकपणे काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री. हा आमच्या सर्वांसाठीच निश्चित एक अभिमानाचा विषय आहे. प्रत्येकाला वेळ देणं, त्यांचे विषय समजून घेणं आणि ते कामं तडीस लावणं, या संपूर्ण 1.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी सर्वच आमचे आमदार, खासदार सगळ्यांचा विश्वास त्या ठिकाणी जोपासला आणि काम करत असताना जो काही आपला लोकप्रतिनिधी त्याला मदत करून ती लोकांपर्यंत कशी पोहोचेल आणि लोकांच्या शासकीय योजना आहे त्याचा लाभ आपल्या सर्वसामान्य शेवटच्या नागरिकाला कसं मिळेल या भावनेतून ते जे कामं करतायत, तर मला असं वाटतं का निश्चित एक उल्लेखनीय काम ते या मुख्यमंत्री म्हणून करताय आणि म्हणून त्यांची ओळख एक सर्वसामान्यांचा चे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी एक ओळख प्राप्त केली. गुढीपाडवा मराठी समाजाचा हा उत्सव आपण दिल्लीमध्ये जे महाराष्ट्र सदन आहे त्या ठिकाणी गुढी उभारून जवळजवळ 10 वर्षापासून त्या ठिकाणी साजरा करतो आहे. आपली जी महाराष्ट्राची संस्कृती दिल्लीमध्ये देखील, म्हणजे दिल्लीचाही तख्त राखतो महाराष्ट्र माझा या उक्तीप्रमाणे आपण त्या ठिकाणी देखील गुढीपाडवा त्या ठिकाणी साजरा करतो. त्यानंतर आपला छत्रपती शिवाजी महाराज जयंती 19 फेब्रुवारीला असते आणि ते देखील आपण 2005-06ला त्या ठिकाणी लोकसभेच्या आवारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मोठा पुतळा आहे आणि तो गेले अनेक वर्षापासून त्या ठिकाणी जयंती साजरी केली जात नव्हती, परंतु आपण लोकसभा सदस्य झाल्यानंतर त्या दर 19 फेब्रुवारीला आपण तिथं जाऊन त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो. मला असं वाटतं की आपल्या देशाला जे नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालं आहे, मला असं वाटतं का निश्चित सर्वांसाठीच एक अभिमानाचा विषय आहे. गेले 10 वर्ष या देशाचं नेतृत्व करत असताना आपल्या देश हा एकच परिवार या दृष्टीने आपल्या परिवाराचा एक कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी जी काही जबाबदारी या ठिकाणी स्वीकारली, तर आज आपण 10 वर्षामध्ये बघितलं तर आपल्या जी आर्थिक आपण 11व्या नंबर क्रमांकावरती होतो, तर त्यांच्या नेतृत्वामध्ये आपण 5व्या क्रमांकावर, म्हणजे करोना काळामध्ये अनेक देशांचं विल्हेवाट लागली. युरोप देखील आर्थिक अडचणीत आला. त्यानंतर शेजारी पाकिस्तान, श्रीलंका इथे देखील आर्थिक मंदी त्या ठिकाणी आली, परंतु आपण या काळामध्ये देखील इतकी अडचणीच्या काळामध्ये देखील आपण प्रगती केली. हेच एक मोठं मूर्तिमंत उदाहरण आपल्या सर्वांसमोर आहे. त्यानंतर आपण आपल्या देशाचा सन्मान इतर देशांमध्ये वाढला. म्हणजे आज आपल्या देशाचे पंतप्रधान ज्यावेळेस अमेरिका, इंग्लंड अशा मोठमोठ्या देशांसमोर जातात तर ते देखील अतिशय आदरातिथ्याने त्यांचा रिस्पेक्ट करतात. हा कधी या अगोदर होत नव्हता. त्याचबरोबर आपल्या देशाकडं आज आपण बघितलं अनेक ठिकाणी युद्ध सुरू आहेत, परंतु आपल्या देशाकडं कुणी वाकडे डोळे करूनसुद्धा पाहण्याची कोणाची हिंमत नाही, कारण आपल्या देशाला एक खंबीर नेतृत्व त्या ठिकाणी लाभलं आहे आणि म्हणून त्यांच्या माध्यमातून निश्चित या देशाची प्रगती, त्यांनी जसं सांगितलं आहे का आपण आता देशाच्या 5व्यावरून 2027पर्यंत तिसऱ्या क्रमांकावरती येऊ, हे जे काही त्यांचं स्वप्न आहे, तर मला असं वाटतं का देशाची प्रगती होती आणि म्हणून अशा नेतृत्वाला आणि अशा नेतृत्वाचं हात बळकट करण्यासाठी सर्वांनीच त्यामध्ये यावं अशीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. घटना ही खरा पाया असतो. लोकप्रतिनिधी तर त्याच पायावरती उभे राहिल्यानंतरच त्यांना संधी मिळत असते. परंतु आपण ह्या दोन वाहिन्या वेगवेगळ्या आहेत, परंतु संघटनात्मक बांधणी आणि मग संघटनेच्या माध्यमातून जर आपण सत्तेत आहोत तर मग सत्तेत आहोत तर आपल्या जनतेच्या ज्या काही समस्या असतील त्या आपल्या सत्तेच्या माध्यमातून लोकांकडून आपल्या नेतृत्वांकडून सोडवणं हा एक मुद्दा आहे. आणि प्रत्येकाने जबाबदारीने कामं करणं, लोकांपर्यंत शासनाच्या योजना पोहोचवणं, हे जर झालं तर मला असं वाटतं का निश्चित एक चांगला पक्ष संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी उभा राहू शकतो. एप्रिल महिन्यामध्ये साधारण लोकसभेच्या निवडणुका होतील आणि यामध्ये आता महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन उमेदवार आणि कदाचित तिसरा कुठल्या पक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी उभा राहू शकतो. परंतु हे सर्व निर्णय आपल्या आता प्रत्येक महायुतीचा निर्णय हा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब त्या ठिकाणी घेतील आणि निश्चित सर्वांनीच प्रत्येकाने आपल्या पक्षाच्या दृष्टीने आपण प्रत्येकाने जबाबदारीने कामं करून आपल्याला कशा प्रकारे आपल्याला शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनीच एकत्र येऊन जर काम केलं तर निश्चित मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये नाशिक लोकसभा सभेवरती देखील भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. mumbai ठाण्यानंतर सगळ्यात जर जास्त प्रेम म्हणा किंवा जास्त लक्ष जे होतं ते ते shivsena प्रमुखांचं नाशिकवरती होतं आणि निश्चित नाशिकला त्यांचं सातत्यानं ये जा होती, त्यांचं लक्ष देखील होतं आणि त्याचाच फायदा अनेकदा या ठिकाणी shivsena जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल किंवा इथं आमदार खासदार त्यांच्या माध्यमातून अनेकांना त्या ठिकाणी संधी मिळायची. कारण mumbai अनेक लोक त्यांच्या shivsena प्रमुख balasaheb thackeray यांचं तीन स्वप्न होते. त्यापैकी मला असं वाटतं की दोन मुद्दे निश्चित सर्वांनाच आनंद आहे आणि त्या ज्या भावना लोकांच्या होत्या तेच shivsena प्रमुख सांगत होते का आपलं जे प्रभू राम आहेत त्यांचं अयोध्येमध्ये मंदिर व्हावं आणि त्यानंतर 370 कलम हा हटवला गेला पाहिजे, कारण जम्मू काश्मीर आपलाच एक भाग आहे, आपल्या परिवाराचा एक भाग आहे. हे दोन्ही मुद्दे आज मार्गी लागलेले आहेत आणि म्हणून दोन स्वप्न त्यांचे साकार झालेले आहेत. मला असं वाटतं की निश्चित आमच्या सर्वांच शिवसैनिकांसाठी निश्चितच एक आनंद आहे आणि निश्चित एक खूप आता येत्या 22 तारखेला प्रभू रामचंद्राचं मंदिराचं त्या ठिकाणी उद्घाटन होतं आहे. अतिशय म्हणजे आपल्या सर्वांसाठीच तो एक मोठा उत्सव असणार आहे. दिवाळीसारखा एक उत्सव सर्वच देशभरामध्ये त्या ठिकाणी केला जाणार आहे.